तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीची जी बोर्ड परीक्षा होणार आहे 2025मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं मागील काही व्हिडिओंपासून आपण सराव प्रश्नपत्रिका सुरू केल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये आपण इतिहास आणि राज्यशास्त्र तर या विषयाची एकूण 40 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे ती तयार केलेली आहे. ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे सराव प्रश्नपत्रिका आहे. तर या सराव प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 40 गुण असणार आहेत आणि तुम्हाला जर परीक्षेमध्ये या प्रश्नपत्रिकेचा उपयोग करायचा असेल तर हे प्रश्न आणि यासारखे इतर प्रश्न जे पाठ्यपुस्तकामध्ये आहेत ते जर केले तर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचा नक्कीच काय होईल, तुम्हाला उपयोग होईल. तर बघा, पहिला प्रश्न जो आहे, प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. शिवरायांच्या काळात या कवीने रचलेल्या अफजल खान वधाविषयीचा पोवाडा प्रसिद्ध आहे. त्यासाठी 4 पर्याय आहे, अज्ञानदास, तुळशीदास, रामदास की सूरदास. ओके. जगातील सर्वात प्राचीन शिलालेख, जगातील सर्वात प्राचीन शिलालेख या संग्रहालयात ठेवलेला आहे. इंग्लंडच्या, अमेरिकेच्या, जर्मनीच्या की फ्रान्सच्या? यातला योग्य पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा कुठे सुरू झाली? ग्रीस, रोम, भारत की चीन? तर याचे योग्य पर्याय तुम्ही काय करायचे, शोधायचे आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. महाराज सयाजीराव विद्यापीठ दिल्ली, बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी अलीगड, शिवाजी विद्यापीठ ग्वाल्हेर. त्यात चुकीची जोडी ओळखायची आणि दुरुस्त करून पुन्हा लिहायची. दुसरा आहे आचार्य अत्रे, रामशास्त्री, विश्राम बेडेकर, वासुदेव बळवंत फडके, दिनकर पाटील, धन्य ते संताजी धनाजी, प्रभाकर पेंढारकर, बाल शिवाजी. त्याच्यानंतर मल्लखांब, शारीरिक कसरतीचे खेळ, वॉटर पोलो पाण्यातील खेळ, हॉकीचे जादूगार मिल्खा सिंग, स्केटिंग साहसी खेळ. तर यातली चुकीची जोडी काय करायची, ओळखायची आणि ती दुरुस्त करून परत लिहायची. त्याच्यानंतर प्रश्न 2, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे सगळ्या करा परीक्षेच्या दृष्टीनं. जागतिक अमूर्त वारसा यादीतील भारतातील समाविष्ट परंपरा, तर ह्या दिलेल्या आहेत, इथल्या 4 लिहायच्या. त्याच्यानंतर पुढील संकल्पना चित्र पूर्ण करायचं. खेळांच्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा, दिव्यांगांचे ऑलिम्पिक आणि बाकीचे सगळे आंतरराष्ट्रीय स्पर्धांची नावं लिहायची खेळांसाठी. पुढील संकल्पना चित्र स्पष्ट करा. भारताचा इतिहास लिहिणारे ब्रिटिश इतिहासकार कोण कोण? यात एक दिलेला आहे माउंट स्टुअर्ट एलिफंट, तर ते सोडून इतर 4 कुठले ब्रिटिश इतिहासकार आहेत त्यांची नावं लिहायची. त्याच्यानंतर टिपा लिहा.
टिपा लिहामध्ये थोडक्यात टिपाल्या चित्रकला परंपरा, कार्ल मार्क्स, प्रसारमाध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे यांच्यावर टिपा लिहायच्या. त्याच्यानंतर प्रश्न 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. याच्यामध्ये कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते, त्याचं कारण स्पष्ट करायचं. करताना सगळे करा, कारण ही सराव प्रश्नपत्रिका आहे. अभिलेखागारे व ग्रंथालये, नियतकालिके आणि इतर प्रकाशने प्रसिद्ध करतात, त्याचंही कारण स्पष्ट करायचं. सध्याच्या काळात खेळांचे अर्थकारण बदललेले आहे. तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. आता प्रश्न 4, दिलेल्या उतार्याचं वाचन करायचं आणि त्याखालील प्रश्नांची काय करायचे, उत्तर लिहायचे. आता बघा, क्रिकेट सामन्यांचे मराठी भाषेतून समालोचन पूर्वी बाळ ज पंडित करत असत. इथपासून ते समालोचक रंजक व्हायचे इथपर्यंत. तर कोणते काम करीत होते बाळपंडित? समालोचकाचे काम कोणते असते? समालोचक रंजक का होत असं त्यांचं, बाळपंडितांचं, ते लिहायचं. त्याच्यानंतर सविस्तर उत्तरे लिहा. सर्व प्रश्नांची तयारी करा. पर्यटनाचे कोणतेही 3 प्रकार स्पष्ट करा. इतिहासाच्या साधनांचे जतन व्हावे यासाठी किमान 10 उपाय सुचवा. त्याच्यानंतर अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात कोणती कामं महत्वाची आहेत ते सांगायचं आहे. परत नियतकालिकांची व्याख्या, प्रकार व स्वरूप मुद्द्यांच्या आधारे लिहायचे आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 6, दिलेल्या पर्यायातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. आता याच्यामध्ये नॅशनल कॉन्फरन्स हा जो पक्ष आहे या राज्यात आहे, कुठल्या पक्ष राज्यात आहे तो, तर हे 4 पर्याय. त्याच्यानंतर बिहारमधील आदिवासींनी ब्रिटिशांविरुद्ध कुणाच्या विरोधात मोठा उठाव केला, हे 4 पर्याय, त्यातला योग्य पर्याय निवडा. ओके. त्याच्यानंतर पुढील विधाने चूक की बरोबर ते स्पष्ट करायचं. ओके. राज्यशास्त्राचा भाग मागच्या 2 प्रश्नांपासून सुरू झाला. विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणूक घेतात, कारण लिहायचं त्याचं. लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्व असते. भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. तिन्ही प्रश्न तयारी चांगली करा. परीक्षेत, बोर्ड परीक्षेत 1 किंवा 2 त्यातले दिसतील. पर्यावरण विषयक चळवळ ही एक स्पष्ट करायची, द्विपक्ष पद्धती. त्याच्यानंतर दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. पुढील संकल्पना चित्र स्पष्ट करा, पूर्ण करा. स्वातंत्र्यपूर्व काळातील समाजसुधारक स्त्री पुरुष, ओके, लिहायचे त्यांचे नाव. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करायचं. लोकशाही सुशासनाची वैशिष्ट्ये ही 2 दिलेली आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आणखीन 4 तुम्हाला काय करायचे लिहायचे. ओके. त्याच्यानंतर पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. दोन्ही प्रश्नांची तयारी करा, कारण ही पूर्णपणे सरावासाठी असणारी प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे ह्यातले प्रश्न 1 किंवा 2 तिथे दिसतील. EVM मशीनच्या वापराचे कोणते फायदे झालेले आहेत? राजकारणात घराणेशाही असावी का? तुम्हाला काय वाटतं? तर इथे तुमची 40 गुणांची इतिहास आणि राज्यशास्त्राची प्रश्नपत्रिका आहे ती पूर्ण होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या बघूया. इतर विषयाचे सुद्धा केलेली आहे तयार, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Thank you.